नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. व्हिजन चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे या कार्यक्रमांतर्गत आज आपण आलेलो आहोत चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तसेच विद्यमान संचालक चांदवड कृषी बाजार उत्पन्न बाजार समिती चांदवड डॉक्टर श्री आत्मारामजी कुंभार्डे यांच्याशी संवाद साधण्यासाठी आपण आलेलो आहोत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपण त्यांचं चांदवड देवळा या विधानसभा मतदारसंघाबद्दल काय व्हिजन आहे याबद्दल याबद्दल सविस्तर चर्चा करण्यासाठी आज आपण डॉक्टर साहेबांकडे आलेलो आहोत. प्रथमतः डॉक्टर साहेब, आपल्या या आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्ते.
खरं तर विधानसभेच्या दृष्टिकोनातून काही व्हिजन घेऊन आपण या क्षेत्रामध्ये आहात आणि चांदवड तालुक्याचं किंवा देवळा तालुक्याचं जे काही राजकारण आहे ते दोन हजार चौदाचं असो, दोन हजार एकोणावीसचं असो, आपल्याशिवाय त्या राजकारणाला पूर्णता येत नाही, हे संपूर्ण दोन्ही तालुक्यांना माहिती आहे. त्या दृष्टिकोनातून व्हिजन जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला या व्हिजनच्या माध्यमातून माझा आपल्याला एक प्रश्न आहे की चांदवड तालुक्यामध्ये जो काही गेल्या बऱ्याच दिवसापासून मुद्दा गाजतोय तो पाणी प्रश्नाचा, आणि त्या पाणी प्रश्नाबद्दलची सद्यस्थिती काय आहे किंवा त्याच्यावरती काय उपाययोजना करता येऊ शकतात याबाबत मी आपणाकडनं जाणून घेण्याची विनंती करतो.
खरं तर चांदवड तालुक्यामध्ये आणि देवळा तालुक्यामध्ये पाण्याची गंभीर समस्या आहे. ह्या वर्षाचं जर तुम्ही बघितलं असेल, दरवर्षी आपण जर बघतो, ह्या वर्षी चांदवड तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे बारा गावांना, वाड्या वस्त्यांना त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला आणि देवळा तालुक्यातही जवळजवळ वीस पंचवीस तीस गावांना त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला. अशीच परिस्थिती वर्षाआड किंवा सरासरी प्रत्येक वर्षी असते की जेणेकरून उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी पुरवठा हा टँकरनेच करावा लागतो. याचा अर्थ हा तालुका अतिशय पावसाचा कमी पर्जन्यमानाचा तालुका आहे, म्हणूनच याला आपण असं म्हणतो का अवर्षण प्रवण तालुका. आणि मग ह्या तालुक्यामध्ये अनेक उपोषण आपण बघितलं असेल, स्वर्गीयवासी जयचंदजी कासलीवालांपासून त्यांनी पाण्यासाठी उपोषण केलं होतं, त्यानंतर अनेक आमदारांनी त्यावर काम केलं, परंतु हा प्रश्न अजूनही त्या ठिकाणी मिटलेला नाही. आणि मधल्या काळामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं याच्यावरती मोठ्या प्रमाणात उठाव होणं गरजेचं होतं. तालुक्यातल्या सर्व जनतेने, तालुक्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन पाण्यासाठी भांडणं गरजेचं होतं, ते मात्र झालेलं नाही. आज आपण जर बघितलं असेल तर आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे गोदावरी खोऱ्यामध्ये आपल्याला साधा पाच एमसेप्टिकचा बांधारा किंवा केटीवर सुद्धा बांधता येत नाही. याचं कारण काय की मराठवाड्याची त्या ठिकाणी गोदावरी खोऱ्याची तूट भरून काढण्यासाठी मराठवाड्याचे लोक कोर्टात जातात किंवा शासनाने निर्णय घेतलाय की गोदावरी खोऱ्यामध्ये कुठलाही केटीवर किंवा बांधारा बांधायचा नाही, त्याच्यावर स्टे आलेला आहे. मग आज आपण जर बघितलं मागच्या आठवड्यामध्ये किंवा पंधरा दिवसापूर्वी नारपार गिरणा खोऱ्यामध्ये राज्यपालांनी त्या ठिकाणी तत्वता मंजुरी देऊन साडेदहा टी एम सी पाणी खानदेशसाठी उपलब्ध करून दिलं.
बरोबर.
मग तसंच पाणी तसंच पाणी लक्षात घ्या, तसंच पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये तीन लिंकद्वारे उपलब्ध होऊ शकतं. पहिली लिंक आहे पार गोदावरी कदवा, दुसरी लिंक आहे दमनगंगा एकदरे, तिसरी लिंक आहे त्या ठिकाणी सिन्नरकडे जाणारी गारगाई, देवनदी आणि वैतरणा. या तिन्ही लिंकद्वारे किंवा तिन्ही प्रकल्पाद्वारे साधारणतः पंधरा वीस टी एम सी पाणी ही गोदावरी खोऱ्यामध्ये जाणार आहे. मग हे नवीन पाणी जर उपलब्ध होणार असेल तर आपल्याकडे छोटे छोटे बंधाऱ्यांवरती जे स्टे आहे, उदाहरणार्थ जांबुटकं असेल, त्या ठिकाणी तुमच्या धोडांब्याच्या खाली तुमचं का सोंड्याचं धरण असेल, इकडे केदराईच्या खाली कार्डो असेल, पलीकडे आपण जर पुढे आलो पुन्हा अजून तर त्या ठिकाणी पा पारेगावच्या परिसरामध्ये मोठं धरण त्या ठिकाणी होऊ शकतं. इथं तुमचं सुतारखेड्याजवळ मोठं धरण होऊ शकतं, तुमच्या का कानमंडाळ्यामध्ये मोठं धरण होऊ शकतं, कातरवाडीमध्ये मोठं धरण होऊ शकतं. असे छोटे छोटे जरी धरणं बांधली तर साधारणतः पाच पाच चार चार गावांचा या ठिकाणी प्रश्न मिटू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे हात्याड, ज्या हात्याडवरती कित्येक वर्षापासून लहान पोरापासून तर मोठ्या माणसापर्यंत बुजुर्गापर्यंत हात्याड होईल हात्याड होईल ही जी प्रतीक्षा आहे, दोन हजार बारामध्ये याला त्या ठिकाणी शासनानं पाणी उपलब्ध प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्यानंतर खरं दहा वर्षामध्ये हात्याड होणं गरजेचं होतं, पण अद्याप ते झालं नाही. त्याच्यात काय राजकारण आलं मला माहीत नाही, परंतु ते जर झालं तर संपूर्ण त्या ठिकाणी दुगाव गटाचा पाणी प्रश्न मिटू शकतो, तळेगाव गटाचा पाणी प्रश्न मिटू शकतो. दुसरा प्रश्न या ठिकाणी खऱ्या अर्थानं आता नवीन पाणी आलं. पूर्वी पुणेगावचं कॅनल तयार झाला, सगळ्यांना माहिती आहे. चाळीस वर्षापासून पुणेगावचं पाणी दरसवाडीपर्यंत पण आलं नव्हतं, पण आता मांजरपाड्याचं नवीन पाणी अतिरिक्त त्या ठिकाणी आल्या कारणानं आज पाणी थेट येवल्यापर्यंत त्या ठिकाणी गेलं. आणि भविष्यातही त्या ठिकाणी वळण उपसा वळण योजना मंजूर आहेत. ते पाणी ॲडिशनल मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पार गोदावरी खोऱ्यामध्ये ते पडणार आहे. जर अतिरिक्त पाणी पुन्हा भविष्यामध्ये ह्याच कॅनलद्वारे वैजापूर असेल आणि शेवटी गंगापूरचं कोली धरण असेल त्यापर्यंत म्हणजे पाणी जाणार आहे. मग त्याच्यामध्ये आपलं परसूलपासून पुढे तिसगाव असेल, तुमचं हिवरखेड असेल, आमचं पन्हाळं असेल, विटावं असेल आणि पांझर नदी असेल, ह्या भागात ते पाणी जर वाढवलं तर संपूर्ण तळेगाव गटातल्या गावांना पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. तशीच व्यवस्था तुमची ओझरखेडची आहे. ओझरखेडचं पाणी तुमचं वाहेगावपर्यंत आलेलं आहे. वाहेगावपासून पुढे ते शेवटपर्यंत जर वडगाव पंगूपर्यंत नेलं तर त्या परिसरातला सुद्धा प्रश्न पाणी मिटू शकतो. आपल्या तालुक्याची भौगोलिक परिस्थिती इतकी विचित्र आहे की ह्या साधारणतः धोडंब्यापासून चांदवड असेल, दुगाव असेल, इथपर्यंत हा उंच भाग आहे. समुद्र सपाटीपासून साधारणतः धोडांब्याची उंची सातशे एकाहत्तरला आहे. तुमच्या चंद्रेश्वरच्या पायथ्याची उंची सातशे एक्क्याण्णव आहे. चांदवड शहराची उंची सातशे एकवीस आहे. तुमचं दुगाव जे आहे ते साधारणतः सातशे दोन सातशे पाच वर आहे. आणि हे जे कॅनल पूर्वी ह्या भागातनं इकडनं जे गेले याचं कारण असं आहे, ह्या उंचीवरती ते कॅनल येऊ शकत नव्हते, म्हणून वडनेरपासून वरळीपासून हे कॅनल तिकडे तिकडे फिरत उत्तरेकडे त्या ठिकाणी जसं जसं त्याला हे मिळेल, उतार मिळेल, त्या पद्धतीने ते कॅनल गेलेले आहे. मग ही भौगोलिक परिस्थिती जर मात करायची असेल तर आपल्याला नार पार शिवाय पर्याय नाही. मग आपल्यासाठी जी प्रस्तावित योजना आहे म्हणजे पार गोदावरी लिंक, जी कडवा लिंक म्हणतात, त्या साधारणतः दोन उपसा सिंचनद्वारे त्याच्यात पाणी टाकायचं. साधारणतः ते सतरा धरणं बांधायची. योजना क्रमांक तीन आहे, त्या योजना क्रमांक तीनचं साधारणतः अकरा धरणं आहेत. त्या अकरा धरणांचं पाणी त्या ठिकाणी जगदड धरणामध्ये आणायचं एकत्रित, जगदडमधून मेनमाळला टाकायचं आणि तिथून पिकअप करून साधारणतः मांजरपाड्याचा जो टनेल आहे किंवा पुणेगावचा जो एरिया आहे पुणेगावमध्ये टाकायचं थोडक्यात, आणि मग तिथून पुढे ते पाणी पुन्हा ह्याच मार्गाने, कुठल्या मार्गाने, साधारणतः तुमचं पुणेगाव, दरसवाडी, दरसवाडीवरून पुढे डोंगरगाव आणि भविष्यामध्ये वैजापूर, गंगापूर आणि औरंगाबादला ते पाणी जाणार. मग साधारणतः ते पाणी फक्त दीड टीएमसी आहे. पहिल्या अभ्यासानुसार, कोकण विभागाच्या अभ्यासानुसार ते दीड टीएमसी आहे आणि आत्ताच्या सध्याच्या नाशिक जलविज्ञानच्या अभ्यासानुसार ते पाणी फक्त एकच टीएमसी किंवा सव्वा टीएमसी, सव्वा टीएमसी आहे. मग सव्वा टीएमसी मध्ये आपलं भागणार आहे का? अजिबात भागणार नाही. मग तिथं अजून एक दुसरी योजना आहे की त्या साधारणतः पार गोदावरीमध्ये योजना क्रमांक चार म्हणजे उपसा योजना क्रमांक चार याद्वारे साधारणतः सहा धरणं बांधायची आहे आणि तिथं तिथं पाणी उपलब्ध होणार आहे साडेतीन टीएमसी. किती होणार आहे?
साडेतीन.
साडेतीन टीएमसी. आणि ते पाणी मात्र येणार आहे करंजवणमध्ये. म्हणजे योजना क्रमांक तीनचं पाणी कुठे पडणार आहे? पुणेगाव समूहामध्ये. आणि योजना क्रमांक चारचं पाणी कुठे पडणार आहे? करंजवन समूहामध्ये. आणि करंजवन धरण मुळातच साडेपाच ते सहा टीएमसीचं मूळ धरण आहे. त्याच्यात पुन्हा हे साडेतीन टीएमसी पाणी जर आलं तर तिथं शाश्वत पाणी असणार आहे. म्हणून माझी मागणी अशी आहे की चांदवड तालुक्याचा जर दुष्काळ मिटवायचा असेल तर करंजवन धरणामधून आपण पाणी उचललं पाहिजे धोडांब्यापर्यंत. तिथून हाय राईजनं ते खडक आपला का याला आपण का चांदवडच्या शेजारी आपण काय म्हणतो खोकड तलाव आणि शेजारी राहुड इथपर्यंत जर ते पाणी आणलं तर चांदवड तालुक्याचा हा संपूर्ण पूर्व भागाचा जो दुष्काळ आहे तो शंभर टक्के मिटल्याशिवाय राहणार नाही.
कोकण.
नुसतं शेतीसाठीच नाही, सिंचनासाठीच नाही, तर औद्योगिकरणासाठी सुद्धा ते पाणी मिळणार, पिण्यासाठी सुद्धा ते पाणी मिळणार. आणि अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तरच चांदवड तालुक्याचा दुष्काळ मिटू शकतो. आणि म्हणून यासाठी मोठा संघर्ष, मोठा लढा देणं गरजेचं आहे. कारण पूर्वी पुणेगाव ओझरखेडची निर्मिती झाली म्हणून चार दोन कॅनल, एखाद दोन कॅनल आपल्याकडे आला आणि मधल्या काळामध्ये तीस चाळीस वर्षामध्ये नवीन पाणी कुठे उपलब्ध नव्हतं. आता शासनाने निर्णय घेणार आहे की ते पश्चिम वाहिन्यांचं जे पाणी वाहून चाललंय, नारपार, अंबिका, औरंगा, दमनगंगा, वैतरणा ह्या नद्यांद्वारे जे अरबी समुद्राला पाणी वाहून चाललंय ते अडवायचं, आपल्या हद्दीमध्ये अडवायचं आणि आपल्या हद्दीमध्ये उड-, अडवल्यानंतर ते उपसा सिंचन योजनांद्वारे पूर्व भागामध्ये टाकायचं. जे तापी खोऱ्यात जातं ते गिरणा खोऱ्याला मिळणार, जे गोदावरी खोऱ्यात पाणी उपलब्ध होतं ते गोदावरी खोऱ्याला मिळणार आणि त्यामध्ये आपल्याला पार गोदावरी कडवा लिंकच्या माध्यमातून ते पाणी मिळू शकतं. आज डी पी आर तयार होतोय, परंतु तो अर्धवट पद्धतीत आहे. मग डी पी आर तयार करत असतानाच आपण त्या डी पी आरमध्ये सुधारणा करण्यासाठी शासनाला भाग पाडलं पाहिजे. त्या डी पी आरमध्ये आपल्याला हायराईज कॅनल मंजूर करून घेतला पाहिजे, जो की मगाशी मी म्हटलं, एक तर पुणेगाव धरणातून तो हायराईज कॅनल दोडांब्याकडे आणावा लागेल किंवा त्या ठिकाणी करंजवन धरणाकडनं दोडांब्याकडे आणावा लागेल. जसं त्या ठिकाणी आपण काल परवा मी एका पेपरला वाचलं, साताऱ्यामध्ये देहू आणि कठापूर ही साधारणतः दोनशे एक मीटरला पाणी उचलून त्या ठिकाणी जवळजवळ सत्तर किलोमीटर पाणी नेलेलं आहे. साडेआठशे ते हजार कोटी रुपये शासनाने त्या ठिकाणी मंजूर पण केलेले आहे. तसंच उजनीवरून बीडला पाणी आणण्यासाठी बहात्तर किलोमीटरची पाईपलाईन त्या ठिकाणी टाकलेली आहे मोठ्या प्रमाणात शेतीच्या पाण्याचं बरं का. मग आपल्या तर चाळीसच किलोमीटर अंतर आहे ना. करंजवन दोडांबा जर बघितलं तर आपलं चाळीस किलोमीटर अंतर आहे. पुणेगाव दोडांबा बघितलं तर आपलं सत्तावीस अठ्ठावीसच किलोमीटर अंतर आहे. मग सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटरला शासनाला खर्च तरी किती येणार आहे? मग खरंच शासनाच्या मनामध्ये असेल चांदवडचा दुष्काळ मिटला पाहिजे तर ह्या हायराईज कॅनलला तात्काळ मंजुरी दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि याला एकदा मंजुरी मिळाली तर भविष्यामध्ये हे पाणी चांदवड मार्गे नांदगाव असेल, येवला असेल, वैजापूर असेल आणि पुढे मराठवाड्याला जाणार आहे. आपल्याला त्यांच्या पाण्यावरती विरोध नाही, परंतु आमचं भागल्याशिवाय पुढं पाणी देण्यात येऊ नये ही खऱ्या अर्थानं चांदवड तालुक्याच्या जनतेच्या वतीनं माझी स्वतःची इच्छा आहे. आणि पाण्यावरती मी गेली पाच सहा वर्षापासून अभ्यास करतो आहे. दोन हजार अठराला सुरुवातीला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली होती. गडकरी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली होती. माननीय झिरवळ साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली होती. शासनाकडे अनेक पत्रव्यवहार करून मी पाठपुरावा केला आहे की हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, कारण मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. शेतीला आज पाणी मिळालं तर चार पिकं आपल्या शेतात घेता येतात, शेती फुलावल्या जाते, चार पैसे आमच्या गोरगरीब जनतेच्या हातात मिळतात. आणि शेतकऱ्यांना काय पाहिजे? त्यांच्या शेताला जर पाणी मिळालं तर तुमच्या कुठल्या अनुदानाची त्यांना गरज नाही, कुठल्या तुमच्या मदतीची त्यांना गरज नाही. त्यांची दोन पिकं चार पिकं झाली, खरीपाची पिकं असेल, रब्बीची पिकं असेल, त्यांची निघाली तर त्यांना कुठली कोणाचीही मदतीची गरज नाही. आणि दोन पैसे ज्या दिवशी शेतकऱ्याच्या घरात येतील, दारात येतील, त्या दिवशी खऱ्या अर्थानं शेतकरी इथला सुखी होईल. आणि ज्या दिवशी शेतकरी सुखी होईल त्या दिवशी मी राजकारणामध्ये आलं आणि मी काही काम केलं याचं खऱ्या अर्थानं सार्थक लाभेल असं मला वाटतं.
आपण बघू शकता की पाणी प्रश्नाबद्दलचं व्हिजन, त्याचं उपाययोजना असतील, राज्यभरामध्ये राबवण्यात आलेले पाणी प्रश्नाच्या समस्या सोडवण्यासाठीचे उपाय याबद्दल अतिशय पोटतिडकीने आणि समर्पकरित्या या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी आपल्याला माहिती सांगितली. आणि त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट आपल्याला निश्चित प्रकारे जाणवली की कुठंतरी या चांदवड तालुक्याचा, देवळा तालुक्याचा हा जर दुष्काळ संपला पाण्याचा, तर निश्चित प्रकारे त्यांनी सांगितलं की
नाही नाही तसाच विषय देवळा तालुक्याचा पण आहे.
बरोबर.
आपल्यासारखा पूर्व भाग, पूर्व दक्षिण भाग आपला संपूर्ण दुष्काळामध्ये आहे. तसाच देवळ्याचा गिरणाचा कोपरा सोडला तर राहिलेला हा संपूर्ण दक्षिण पूर्व भाग पूर्ण दुष्काळी आहे.
काही
आपली सारखीच त्यांची परिस्थिती आहे.
बरोबर.
खरं तर तिथंही त्या ठिकाणी चणकावरून ते रामेश्वरला जे पाणी येतो, कॅनल येतो, त्याचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे. आणि रामेश्वर पासून परसूलपर्यंत कॅनलची दुरवस्था अतिशय खराब आहे, त्याचंही रिकॅनलायझेशन होणं गरजेचं आहे. आणि पुढे झाडे एरंडगाव आणि त्यांनाही आता ते पाणी पुढे न्यायचं आहे, कारण नदीजोड प्रकल्पामध्ये खऱ्या अर्थानं देवळ्या इतका किंवा खानदेश इतका सुखी माणसं आता कोणी भविष्यात असणार नाही किंवा शेतकरी असणार नाही. याचं कारण असं की जवळजवळ दहा साडेदहा टी एम सी त्या ठिकाणी पाणी उपलब्ध झालेलं आहे. मग साडेदहा टी एम सी पैकी मॅक्झिमम पाणी हे चणकापूरच्या उजव्या कालव्याने पुढे पार चाळीसगावपर्यंत जाणार आहे. मग हे चणकापूर ते रामेश्वर कालव्याचं वायडिंग झालं पाहिजे, म्हणजे कालना कॅनल मोठा झाला पाहिजे, त्याला लाईनिंग झाला पाहिजे. आज रामेश्वर भरायला साधारणतः महिना सव्वा महिना जातो. जर हा कॅनल मोठा केला, त्याला लाईनिंग केला, कॉन्क्रिटीकरण केलं, आज जसं आपल्या कॅनलला काय लाईनिंग झाल्यामुळे चार पाच सहा दिवसामध्ये आपलं पाणी साधारणतः येवल्यापर्यंत पोहोचलं, तसं त्या कॅनलला जर लाईनिंग झालं तर भविष्यामध्ये त्या भागाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध होणार आहे. साधारणतः चणकापूरपासून तर रामेश्वरपर्यंत तो कॅनलची रुंदी आणि उंची वाढवणं गरजेचं आहे. तिथूनही पुढे साधारणतः परसूलपर्यंत, झाडे एरंडगावपर्यंत ते पाणी वाढवणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे ह्या धरणांच्या माध्यमातून किंवा ह्या कॅनलच्या माध्यमातून जर रामेश्वरपासून इथं शेजारी आपलं ह्या डोंगराच्या पोटाला जर पाणी त्यांनी उचललं, कुठे डोंगराच्या पोटाला जर पाणी उचललं आणि ते ह्या डोंगराच्या पोटापोटाने कापसी, दहेगाव, का वखारी, वखारवाडी, पिंपळ, पिंपळगाव ह्या भागांना दिलं तर हा वंचित भाग सुद्धा त्या ठिकाणी पाण्याखाली येऊ शकतो. म्हणून खऱ्या अर्थानं हे करण्यासाठी मोठी तळमळ लागते, मोठी पाठपुरावा लागतो, प्रबळ इच्छाशक्ती लागते. प्रबळ इच्छाशक्ती असेल तर हे सगळे प्रकल्प मार्गी लागायला वेळ लागणार नाही आणि देवळा तालुक्याचा सुद्धा पाणी प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघू शकता की डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी चांदवड आणि देवळा या दोन्ही तालुक्यांची जो आपला जोडून मतदारसंघ आहे त्याबाबतची सद्यस्थिती सांगितली आणि त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली की कुठेतरी राजकारण बाजूला ठेवून सर्वपक्षीय नेत्यांनी जर एकत्र आले, लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला तर निश्चित प्रकारे हा पाणी प्रश्न सुटू शकतो. या पाण्याशीच निगडीत माझा दुसरा प्रश्न डॉक्टर साहेबांना आहे की चांदवड तालुक्यातील किंवा देवळा तालुक्यातील या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांची सद्यस्थिती काय आहे किंवा शेतकऱ्यांना अजून आपण कुठल्या प्रकारच्या योजना आखू शकतो की ज्या माध्यमातून आपण जसे शेतकरी कुटुंबियातून आलात आणि इथपर्यंत आज सभापती पद मार्केट कमिटीचं आपण काही काळासाठी सांभाळलं, त्या सभापती कालावधीमध्ये आपण भव्य असं कृषी प्रदर्शन चांदवड तालुक्यामध्ये भरवलं, ते खरं तर शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेतीला प्रेरणा देण्यासाठी अत्यंत उपयुक्त होतं. तर आपण शेती संदर्भातील व्हिजन जाणून घेऊयात डॉक्टर आत्मारामजी कुंभार्डे यांच्याकडून.
खरं तर मी वैद्यकीय व्यवसायाला शहाण्णवला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी वैद्यकीय व्यवसाय करता करता राजकारणात मी दोन हजार पाच सहा सातला ओढल्या गेलो.
सुरुवातीला जिल्हा परिषद सदस्य झालो, त्यानंतर पंचायत समिती सदस्य झालो, पुन्हा जिल्हा परिषद सदस्य झालो, कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती झालो. नाशिकलाही सहकारी संस्था, कांदा बटाटा संस्था असेल, त्या ठिकाणी कृषी औद्योगिक संस्था असेल, याच्यावर काम करण्याचा मला योग आला. आणि ज्या ज्या संस्थांनी मी काम केलं ना, त्या संस्था ऊर्जित अवस्थेत आणण्याचं मी काम केलं. कारण ह्या शेतकऱ्यांशी निगडीत आणि ग्रामीण भागाच्या नाळ जोडलेल्या संस्था आहे. जिल्हा परिषद ग्रामीण भागाच्या विकासाचा मूलभूत पाया रचणारी संस्था आहे. कृषी उत्पन्न माझा बाजार समितीच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांची आपल्याला त्या ठिकाणी सेवा करता येते. आणि या सगळ्या संस्थांवर काम करत असताना त्यांना उंचीवर नेण्याचं मी काम केलं. दोन हजार चौदाला खऱ्या अर्थानं मी भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. मला त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की तुम्हाला उमेदवारी देतो. माननीय तावडे साहेब या ठिकाणी मतदारसंघामध्ये आले आणि माझा मोठा प्रवेश या ठिकाणी केला आणि मला उमेदवारी देतो म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी माझा प्रवेश झाला. पण दुर्दैवानं दोन हजार चौदाला मला उमेदवारी मिळाली नाही. पर्यायानं अपक्ष उभं राहायची वेळ आली. तब्बल तीस हजार मतं जनतेने मला या ठिकाणी दिली. कदाचित कुठल्या पक्षानं मला त्यावेळेस उमेदवारी दिली असती तर मी या मतदारसंघाचा आमदार झालो असतो आणि हे सगळे प्रश्न आतापर्यंत मिटवले असते, ही मला खात्री आहे. कारण मी शेतकऱ्याच्या वेदना जाणतो. आज शेतकऱ्याला शेतीसाठी पाणी पाहिजे आहे, त्याच्या शेतीमालाला भाव पाहिजे आहे, त्या ठिकाणी त्या शेतीमालाला विक्री व्यवस्था चांगली झाली पाहिजे, ही शेतकऱ्याची भावना असते. चार पैसे ज्या दिवशी शेतकऱ्याच्या घरात येतात त्या दिवशी शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्या इतका असतो आणि तो आनंद प्रत्येकाच्या घरामध्ये नांदावा किंवा राहावा यासाठी खऱ्या अर्थानं माझी कायमस्वरूपी तळमळ आहे. मग त्याचा शेतीला हमीभाव असेल, त्याच्या शेतीला बाजारपेठ उपलब्ध करून देणं असेल, त्याच्या आडअडचणी असेल, त्याचा कर्ज पुरवठा असेल, या सगळ्या गोष्टीवर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना सहकार्य होणं खूप काळाची गरज आहे. आज आपल्या तालुक्यातला शेतकरी खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर आपले वाडवडील ज्या घरामध्ये राहत होते ती सुद्धा घरं आपण तीस तीस वर्षात बदलू शकलो नाही. आजही आपण त्या ठिकाणी बिना प्लास्टरच्या घरात राहतोय. आपल्या घराच्या समोर चारचाकी वाहन नाही. या आजूबाजूच्या तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी आहे तिकडे जाऊन बघा, निफाड असेल, दिंडोरी असेल, इतर ठिकाणी असेल, प्रत्येकाच्या दारात तोंडी बंगला आहे. पाच एक कोटीचा, दीड कोटीचा, पन्नास लाखाचा बंगला आहे, समोर दोन दोन गाड्या आहे, चार चार गाड्या आहे, सुखी जीवन जगतात. आपला शेतकरी मात्र आजही आपली हालाकीची परिस्थितीमधून बाहेर आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याला मदत करणं ही प्राथमिकता आमच्या लोकप्रतिनिधींची आहे.
आपण खरं तर शेतकऱ्याचा मुलगा किंवा शेतकऱ्याच्या कुटुंबातून वरती आलेला एखादा राजकीय पुढारी किंवा राजकीय नेता काय विचार मांडू शकतो हे आपल्याला डॉक्टर साहेबांच्या मनोगताच्या माध्यमातून समजलेलं आहे. डॉक्टर साहेब, शेतीशीच निगडीत दुसरा एक प्रश्न माझा आहे की सध्या चांदवड देवळा किंवा संपूर्ण राज्यभरामध्ये बेरोजगार तरुणांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. मग कधी कधी असं वाटतं की हे बेरोजगार तरुण शेतीच्या आडे लपल्यामुळे ते समोर येत नाही त्याची संख्या की काय, त्याबाबतचं आपलं बेरोजगार तरुणांसाठी आपण कसा रोजगार उपलब्ध केला पाहिजे, राज्य पातळीवरती याच्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे, याबाबतचं व्हिजन आम्ही आपण आम्हाला सांगावं.
बेरोजगारी म्हटल्यापेक्षा आपल्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर प्रत्येक घरामध्ये एक, दोन, तीन सुशिक्षित तरुण शिकलेला आहे, ग्रॅज्युएट झालाय, डबल ग्रॅज्युएट झालाय, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहे.
मागच्या महिन्यामधलं एक विदारक चित्र मी तुम्हाला सांगतो. मागच्या सहा महिन्यापूर्वी एक अंगणवाडी सेविकेची आणि मदतनीसच्या जागा तालुक्यामध्ये निघाल्या होत्या. आमच्या वाकी गावामध्ये एक महिला B S C M S C physics झालेली महिला अंगणवाडी सेविकेसाठी तिने अर्ज केलेला होता. आणि आज परिस्थिती अशी आहे, आणि ती अंगणवाडी सेविका पण झाली, एम एस सी केमिस्ट्री आहे, अंगणवाडी सेविका सुद्धा झाली. आज परिस्थिती आहे की एक नोकरी सरकारला त्या ठिकाणी घ्यायचं असेल, सरकारी नोकरीमध्ये एखाद्याला नोकरी द्यायची असेल तर एका नोकरीसाठी साधारणतः सातशे ते आठशे अर्ज येतात. म्हणजे साधारणतः किती मोठी बेरोजगारी आहे. आणि ह्या तरुणांना आपलं काम देणं खऱ्या अर्थानं खूप गरजेचं आहे. औद्योगिकरण या ठिकाणी एम I D C जर निर्माण झाली तर चार दोन हजार लोकांना या ठिकाणी काम मिळू शकेल, किंवा स्किलफुल एज्युकेशन त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या मुलामुलींना जर दिलं तर त्यांच्या पायावरती उभे राहू शकतात. खऱ्या अर्थानं आज पाठ्यपुस्तकाप्रमाणे शिक्षण घेऊन चालणार नाही. व्यावसायिक शिक्षणाची जोड देणं गरजेचं आहे. व्यावसायिक शिक्षण त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी तरुणांना देणं गरजेचं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न होणं गरजेचं आहे. कारण दुष्काळी भागामध्ये शेती फार कमी होत चालली. पूर्वी आमचंच उदाहरण घेतलं तर आमच्याकडे दहा पंधरा वीस एकर जमीन होती. आज आमच्या पोरांना द्यायची वेळ आली तर पाच पाच एकरावर, दोन दोन एकरावर येते. ही वस्तुस्थिती आहे. याच्यामध्ये त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही. म्हणून विद्यार्थ्यांसाठी, मुलां-मुलींसाठी या ठिकाणी वैवा व्यावसायिक शिक्षणाची निर्मिती करणं खूप गरजेचं आहे. औद्योगिक वसाहत निर्माण करणे गरजेचं आहे. एम I D C उभी करणं गरजेचं आहे, जेणेकरून इथला संपूर्ण तरुण वर्ग त्या ठिकाणी काही ना काही नोकरीला लागेल.
व्यावसायिक शिक्षण दिलं जावं आणि एम I D C या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात असावी, जेणेकरून स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल, हीच भावना या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी मांडली. माझा डॉक्टर साहेबांना पुढचा एक प्रश्न आहे की गेल्या काही कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल की आपला चांदवड देवळा तालुक्यामध्ये भरपूर आदिवासी बांधवांची संख्या आहे आणि त्यांचे प्रश्न देखील तितकेच महत्वाचे आहे. मागील काही कालावधीमध्ये या प्रश्नांसाठी होत असणारं आंदोलन, त्याच्यावरती काय उपाययोजना करावी किंवा त्याची काय सद्यस्थिती घेऊ आहे, जाणून घेऊयात डॉक्टर साहेबांकडून.
आदिवासी आपला मतदारसंघ तसं जर म्हटला तर बऱ्यापैकी जनरल मतदारसंघ म्हणतात सगळेच जण. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मराठा समाजाची लोकसंख्या असलेला मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे बघितलं जातं. परंतु त्याच्या खालोखाल जर कोणाचं मतदान असेल तर आदिवासी बांधवांचं आहे. साधारणतः चाळीस पंचेचाळीस साठ हजारापर्यंतचं मतदान संख्या दोन्ही तालुक्या मिळून या ठिकाणी आदिवासी बांधवांची आहे. माझ्याकडे मधल्या काळात बरेच आदिवासी तरुण बांधव या ठिकाणी आले होते. त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेब, आपल्याकडे खऱ्या अर्थानं आमच्या वस्त्यांना कुठल्या सुखसुविधा नाही. आदिवासी विकास योजनेकडनं खूप मोठा फंड या ठिकाणी आदिवासी वस्त्यांच्या, आदिवासी समाजाच्या विकासासाठी शासनाच्या विविध योजना आहेत, केंद्राच्या पण आहे, राज्याच्या पण आहे. त्या योजनांचा पुरेपूर फायदा आजही आदिवासी बांधवांना मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. किंवा आदिवासी बांधवांतले कोणी तरुण खऱ्या अर्थानं पुढे येणं गरजेचं आहे. त्यांची मला मागे मागणी होती की आम्हाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं एकलव्य भगवानाचं त्या ठिकाणी मंदिर बांधायचं आहे.
बिरसा मुंडांचं मंदिर बांधायचं आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करावा, जागा उपलब्ध करून द्यावी अशी त्यांची मागणी होती. त्यांच्या वनजमिनीचा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं आदिवासी बांधवांनी ह्या भूमीचं रक्षण केलं, ह्या जंगलाचं रक्षण केलेलं आहे. ह्या भूमीवर पहिला हक्क त्यांचा आहे, मग इतरांचा आहे. कारण त्यांनी ही भूमी जपली नसती तर खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही हे सगळं सगळं सुख बघू शकलो नसतो. म्हणून त्यांच्या ज्या ज्या समस्या असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं, त्या समस्यांना साथ देणं ही तुमची आमची नैतिकता आहे ॲज अ लोकप्रतिनिधी म्हणून.
आपण बघू शकता की आदिवासी बांधवांना त्यांचा अधिकार हा ही मूळतः त्यांनी सांगितलं डॉक्टर साहेबांनी की या जमिनीवरती किंवा जंगलांवरती अधिकार हा आदिवासी बांधवांचाच आहे. या आपल्या व्हिजन चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाच्या मुलाखतीमधील आपला शेवटच्या टप्प्याकडे आपण येतोय. डॉक्टर साहेबांना मी शेवटचा प्रश्न विचारतो की डॉक्टर साहेब, येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेली दोन महिन्यातील जी काही विधानसभा निवडणूक आहे ती विधानसभा निवडणूक आपण लढवणार का आणि लढवणार तर कोणत्या पक्षाकडून लढवणार?
मी शंभर टक्के निवडणूक लढवणार. का नाही लढवणार? गेली दोन हजार चौदा पासून मी संघर्ष करतो आहे, दोन हजार सात पासून मी संघर्ष करतोय. दोन हजार चौदाला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने मला त्या ठिकाणी उमेदवारी देतो म्हणूनच माझा प्रवेश केला आणि वेळेवर माझी फसवणूक झाली. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला खऱ्या अर्थानं दोन हजार चौदाला मला कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली मी आमदार झालो असतो, कारण लोकांचं प्रेम माझ्याबरोबर होतं. आजही जनता माझ्याबरोबर आहे, आजही लोकांच्या मनामधला आमदार मीच आहे. कारण रात्री पहाटे सुखदुःखामध्ये मीच उभा राहतो. रात्री पहाटे कधी त्यांचा फोन आला, त्यांचं काम अडलं तर मी त्यांच्या पाठीशी उभा राहतो. गोरगरीब जनतेच्या कामासाठी मी अहोरात्र प्रयत्न करतो आणि आज मी निवडणूक लढवणार आहे. भारतीय जनता पार्टीला मी ठणकावून सांगणार आहे की मागच्या दोन वेळेस तुम्ही देवळा तालुक्यातील लोकप्रतिनिधींना संधी दिली, ह्या वेळेस आमची मतं दोन लाख तीन हजार आहे, देवळा तालुक्याची मतं एक लाख पंधरा हजार आहे. देवळा तालुक्याला दोनदा आपण संधी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीने. ह्या वेळेस चांदवड तालुक्याला संधी दिल्याशिवाय या ठिकाणची जनता शांत बसणार नाही, अन्यथा जनतेमध्ये विद्रोह तयार होईल. कारण जनतेची भावना आहे की डॉक्टर कुंभार्ड्यांसारखा सर्वसामान्यांमध्ये इझिली अवेलेबल असणारा, सर्वसामान्यांचा काम करणारा, सर्वसामान्य जनतेचा शेतकरी कुटुंबातला मुलाला न्याय मिळाला पाहिजे. मी आज चांदवड तालुक्यातल्या सगळ्या गावांना फिरलो, सगळ्या गावांचं म्हणणं आहे की डॉक्टर साहेब तुम्ही पक्षाची उमेदवारी घ्या, जनता तुमच्यासोबत आहे आणि भारतीय जनता पार्टीकडे मी या ठिकाणी उमेदवारी मागतो आहे. मला अपेक्षा आहे भारतीय जनता पार्टी मला उमेदवारी देईल.
आपण बघू शकता की डॉक्टर साहेब त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत आणि त्यांनी त्यासाठी पाठीमागील काही काळातील दोन विधानसभाचा आपल्याला दाखला देखील दिला. दोन हजार चौदाची परिस्थिती सांगितली, एकोणावीसची सांगितली. खरं तर जनतेचं प्रेम या जोरावरतीच त्यांचं म्हणणं आहे की ही निवडणूक लढवली जावी, त्यासाठी ते भारतीय जनता पार्टी पक्षाकडे पाठपुरावा करणार आहेत आणि निश्चित प्रकारे उमेदवारीसाठी मागणी देखील करणार आहेत.
डॉक्टर साहेबांना त्यांच्या या राजकीय प्रवासासाठी
मगाशी मगाशी तुम्ही एक प्रश्न विचारला की तुमचं व्हिजन काय?
व्हिजन,
मी मगाशी जे व्हिजन सांगितलं ते पाण्या प्रश्नासाठी सांगितलं. अजूनही खऱ्या अर्थानं आपल्याकडे अनेक प्रश्न आवासून आहेत. मगाशी व्हिजन तुम्हाला विचारलं की तुमचं व्हिजन काय असणार. मगाशी मी सर्वात सर्वात सुरुवातीला तुम्ही पाणी प्रश्न विचारला, मी पाणी प्रश्न सांगितलं. परंतु अजूनही मूलभूत सुविधा आणि लोकांच्या धार्मिक भावना ज्यामध्ये अडल्या आहेत त्याच्याकडे पण बघणं गरजेचं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये अहिल्यादेवी होळकरांचं या ठिकाणी उपराजधानी म्हणून चांदवडचं नाव आहे. त्या अहिल्यादेवी होळकरांचं खऱ्या अर्थानं इथं स्मारक आणि अहिल्या सृष्टी निर्माण होणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी, पूर्णाकृती पुतळ्यासाठी आत्ताच आमदार साहेबांनी पाच कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले. परंतु मी शेजारी बघितलं, नांदगावला पंचवीस कोटी, त्या ठिकाणी येवल्याला वीस कोटी आणि एक दोन एकरामध्ये त्या ठिकाणी शिवसृष्टी त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. तर माझी आमदार महोदयांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती असेल की जी पैसे आलेली त्यामध्ये अजून आपण ॲडिशनल जर पैसे आणले तर साधारणतः एक दोन एकरामध्ये आपण या ठिकाणी शिवसृष्टी सुद्धा तयार करू शकतो, जेणेकरून तालुक्यातील तरुणांना जे छत्रपती शिवाजी महाराजांवर निष्ठांत प्रेम करतात किंवा आदर म्हणून आपण सर्व त्यांच्याकडे बघतो, आपला देव म्हणून त्यांच्याकडे बघतो, त्यांची शिवसृष्टी निर्माण होणं गरजेचं आहे. नुसता स्टॅच्यू होऊन उपयोग नाही, शिवसृष्टी गरजेची आहे. तशीच अहिल्या नगरी तयार करून त्या ठिकाणी अहिल्या शिवसृष्टी तयार करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी अहिल्यादेवींचाही भव्य असा पुतळा उभारणं गरजेचं आहे की जेणेकरून सामाजिक बांधिलकी म्हणून आपण त्याच्याकडे बघूया. आणि तसंच आरोग्याच्या प्रश्नावर लक्ष देणं गरजेचं आहे, शिक्षणाच्या प्रश्नावर लक्ष देणं गरजेचं आहे, मूलभूत सुविधा विकास त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, भौतिक सुविधा त्या ठिकाणी तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं दोन्ही तालुक्याचे अनेक प्रश्न गेली अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. हे प्रश्न सोडवण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न केले पाहिजे आणि ती संधी जनतेने मला दिली तर मी शंभर टक्के पूर्ण करून दाखवेल, हा माझा विश्वास आहे.
आपल्याला चांदवड देवळा विधानसभेला लाभलेला सांस्कृतिक वारसा जोपासण्यासाठी देखील त्यांचं व्हिजन अतिशय स्पष्ट आहे. त्यामध्ये शिवसृष्टीचा विषय असेल, अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचा विषय असेल किंवा त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी उभारलेल्या गेलेला सृष्टीचा विषय असेल, याबाबत अतिशय स्पष्टपणे विजय डॉक्टर साहेब या ठिकाणी मांडतायत.
आणि तुम्ही मगाशी म्हटलंय की कृषी प्रदर्शन तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी उभं करण्याची हिंमत केली. खरं तर आपण जर आतापर्यंत बघितलं ना, कृषी प्रदर्शन हे जिल्ह्याच्या ठिकाणी होतात.
बरोबर,
आतापर्यंत जेवढे जेवढे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी होतात.
जिल्ह्याच्या
आणि जिल्ह्याच्या ठिकाणी कृषी प्रदर्शन बघायला कोण जातं? ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे, ज्याच्याकडे स्वतःची गाडी आहे, ज्याच्याकडे स्वतःचं व्हेकल आहे. ही लोक गाडीला सेल मारली, मोठे शेतकरी आहे, मोठे शेतकरीच त्या ठिकाणी बघायला जातात. सर्वसामान्य शेतकऱ्यांना जिल्ह्या कृषी जिल्ह्याच्या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन होतं त्याचा काही लाभ होत नाही. म्हणून माझ्या डोक्यामध्ये संकल्पना आली, आमदार महोदयांना मी ती संकल्पना त्यांच्या डोक्यात उतरवली आणि त्यांनी मला त्या ठिकाणी साथ दिली. त्यांनी सांगितलं की आपण तालुक्याच्या ठिकाणी कृषी उत्सव साजरा करू शकतो. आणि आनंदानं सांगावं असं वाटतं त्या कृषी महोत्सवाला जवळजवळ लाख दोन लाख लोकांनी त्या ठिकाणी व्हिजिट केली. म्हणजे आपल्या खेड्यातले कुटुंब सायंकाळी दिवसभर काम आटपून मोटरसायकलवर बसले की सायंकाळी कुटुंबासह त्या ठिकाणी पोराबाळांसह त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन बघत होते. नवनवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रात काय आलेलं आहे, त्याचा फायदा आपल्याला काय होणार आहे, हे खऱ्या अर्थानं बघण्याचं त्यांना त्या ठिकाणी समाधान वाटलं आणि त्यातनं नक्कीच त्यांची प्रगती होईल. अशी कृषी प्रदर्शनं मॉडेल म्हणून तालुक्याच्या ठिकाणी शासनानं करणं गरजेचं आहे. कारण जिल्ह्याच्या ठिकाणी मोजकी लोक जातात, तालुक्यात मात्र संपूर्ण परिसरातली लोक येतात आणि त्या कृषी प्रदर्शनाचा या जनतेला मोठा फायदा झाल्याचा मला लक्षात आलं. अनेक लोकांनी त्यानंतर मच्छीपालन त्या ठिकाणी सुरू केलं, मच्छीपालन त्या ठिकाणी सुरू केलं, मत्स्य व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केला, तंत्रज्ञानामध्ये नवनवीन अवजारं त्या ठिकाणी खरेदी केली. याचं खऱ्या अर्थानं मला समाधान वाटतं की एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान काय आहे त्यांच्या दारापर्यंत आणण्यामध्ये त्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मला यश मिळालं, हेच खऱ्या अर्थानं मला आनंद आहे.
आपण बघू शकता की शेती असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, या सगळ्या क्षेत्रांबाबत स्पष्ट व्हिजन असणारे डॉक्टर आत्मारामजी कुंभार्डे होऊ घातलेल्या विधानसभा मतदार आपल्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागून प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. डॉक्टर साहेबांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी आपल्या कलाविष्कार या युट्यूब चॅनलच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि यानंतरही आपण डॉक्टर साहेबांसोबत चर्चा करणार आहोत, पण ती चर्चा असेल आपली थेट निवडणुकीच्या आखाड्यातून. भेटूयात पुन्हा. धन्यवाद डॉक्टर साहेब.